नमस्कार, JM Vishesh मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राच्या राजकारणात काही गावे, काही मतदारसंघ ठराविक नेत्यांच्या, ठराविक घराण्यांच्या नावाने ओळखली जातात. वर्षानुवर्षे एकाच मतदारसंघातून निवडून येणे आणि स्वतःच्या नंतर आपल्या लेकराबाळांची परंपरागत मतदारसंघातून सोय लावणे हे घडत आलेलं आहे. असाच एक मतदारसंघ आहे बारामती. शरद पवारांच्या राजकारणाची सुरुवात या बारामतीतूनच झाली आणि इथेच त्यांच्या कुटुंबाचा पायाविस्तारही झाला. थोरल्या पवारांनी इथूनच जी सूत्र हलवली त्याला राजकारण म्हणतात. याच राजकारणाचं एक प्यादं आहेत Ajit Pawar. तेच प्यादे आधी वजीर आणि आता राजाच्या भूमिकेत येऊ पाहत असताना स्वतःची चौकट सोडून जाऊ पाहतायत का, यावरच आजचा विशेष कार्यक्रम.
जिथं पिकतं तिथं विकत नसतं. बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा.
तर आजच्या याच विषयासंदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंत मायणकर जोडले गेलेले आहेत. जयंतजी, आपल्या जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. Ajit Pawar यांची भूमिका आपण बघितलेली आहे. बारामतीतून लढायचं नाही असं त्यांनी संकेत दिलेले आहेत. याची मुख्य 5 कारणं काय असू शकतात?
त्यांनी संकेत भलेही दिलेले असले तरी सुद्धा आपण लगेच पाहिलेलं आहे की तिथेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की नाही नाही म्हणून. मला असं वाटत नाही की पवार, जसं आपण आपल्या अँकरिंग मध्येच सांगितलं की काही काही घराणी ही काही काही कॉन्स्टिट्युएन्सीच्या नावाने ओळखली जातात, तसं 1967 पासून बारामतीचा आमदार हा केवळ पवारच आहे आणि 1996 पासून खासदार सुद्धा केवळ पवार आहे.
जी
त्याच्यामुळे अशा अशा परिस्थितीत आता तुमचं म्हणणं असं आहे मग Ajit Pawar का रणांगण सोडून पळत आहेत, तर कुठेतरी आपल्या पराभवाची चाहूल लागली आहे म्हणून आहे का?
जी
असं जर का असेल तर ते खरं आहे आणि हाच मुद्दा खरा आहे की कारण आपल्या पत्नीचा तर पराभव झाला आणि तिचं तर रिहॅबिलिटेशन आपण राज्यसभेत केलं.
जी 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 जी
बरं, समजा अजित पवारांनी सांगितलं की मी दुसऱ्या कॉन्स्टिट्युएन्सी, म्हणजे ते रिटायर होणार आहेत का की दुसरीकडे जाणार आहेत, दुसरी कॉन्स्टिट्युएन्सी कोणती ते क्लिअर नाही. बरं, त्यांचा शरद पवारांच्या इतका क्लाउट आहे का? जसं शरद पवार बारामती सोडून माढ्याहून लढलेले होते तसं ते करू शकतात का? तर त्यांच्या पत्नीचा पराभव झाल्यानंतर ते तेवढा जुगार खेळू शकत नाही.
नक्कीच.
मग त्यांना आपल्या पराभवाची जाणीव झाली म्हणून आली आहे, म्हणून ते असं म्हणाले की त्यांना पार्क करता जागा द्यायची ते चाचपणी करत आहेत. मला असं वाटतं इथे कुठेतरी Ajit पवारांच्या या वादग्रस्त विधानाचं उत्तर दडलेलं आहे.
नक्कीच आपण इथे विधान काय आहे, बारामतीमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांसमोर केलेलं विधान काय आहे तेही प्रेक्षकांना दाखवूयात.
पहिली.
जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव, एक मिनिट. एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा. जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव, एक मिनिट. एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा.
तर याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले बारामतीचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नवनाथ, आपल्याला बारामतीचं स्थानिक राजकारण माहिती आहे. Ajit Pawar नाराज का आहेत बारामतीकरांवर?
नक्कीच आता झालेल्या पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार यांचा दारुण पराभव झालेला आहे आणि यामध्ये बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये Ajit Pawar यांनी विकास कामे केली.
जी
33 वर्ष ते बारामतीचं प्रतिनिधित्व करत आहे. मोठ्या करोडो रुपयाची कामे हे बारामती विधानसभेमध्ये त्यांनी केलेले आहेत. असं असताना देखील लोकसभेला बारामतीकरांनी मतदान केलं नाही आणि ती खंत अनेक वेळा आपल्या भाषणातून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बोलून दाखवलेली आहे आणि यामुळे कुठेतरी आता Ajit Pawar हे बारामतीकरांवरती नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता त्यांनी कालच्या मेळाव्यामध्ये देखील वक्तव्य केलेलं, सूचक वक्तव्य केलेलं आहे की मी आता 33 वर्षापासून या बारामती लोकसभा विधानसभेचं प्रतिनिधित्व करत आहे. आता मी समाधानी आहे.
जी
माझ्या नंतर आता कोणीतरी बारामतीला वेगळा आमदार व्हावा जेणेकरून माझं आणि त्यांचं काम तुम्हाला कळेल, या अशा पद्धतीचे वक्तव्य करून कुठंतरी आता बारामतीकरांची जे मतदान लोकसभेला केलं नव्हतं त्याची खंत Ajit Pawar यांच्याकडून वारंवार बोलून दाखवली जात आहे.
नक्कीच, आणि असं भावनिक आवाहनही त्यांनी केलं असंही आपण म्हणू शकतो. तर अजित पवारांनी केलेल्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटतायत. संजय राऊतांनी काय टीका केली अजित पवारांवर, ऐकूयात.
Ajit Pawar बारामती में विधानसभा चुनाव हार रहे हैं, ये पक्का है, उनको भी मालूम, ये उनको भी मालूम। अब मैं उनके ऊपर क्या बोलूं? आप अपने घर तोड़ा है, अपनी पार्टी तोड़ी है, जिस आपके नेता और आपके पिता समान शरद पवार साहब ने सब कुछ दिया, उनके पीठ में आपने खंजीर मारा है, तो अभी पश्चाताप होने से क्या फायदा है?
तर आपल्यासोबत जयंत सर जोडले गेलेले आहेत. जयंतजी, लोकसभेमध्ये झालेला पराभव हा अजित पवारांच्या जिव्हारी लागलेला आहे का आणि त्याचमुळे ते बारामतीत उभे राहणार नाहीत असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे का?
तुम्ही त्यांच्या वक्तव्याकडे नीट बघा. पहिली गोष्ट, तो बारामतीतला आपल्या पत्नीचा पराभव त्यांच्या जिव्हारी लागला ही वस्तुस्थिती आहे.
जी
त्यांनी असं सांगितलं, मी 34 33 वर्ष याचा प्रतिनिधी करतोय, जरा नवीन आमदार येऊ द्या, नंतर बघा कोण जास्ती काम करताय ते.
जी
याचा अर्थ असा की मी 33 वर्ष इतकं जास्ती काम केलेलं आहे आणि तरी सुद्धा जे आपल्या प्रतिनिधींनी सांगितलं की एवढं जास्ती काम करून सुद्धा माझ्या पत्नीला मात्र तुम्ही निवडून आणून दिलेलं नाही, हा एक राग आहे.
जी
आणि त्याचबरोबर जे संजय राऊत बोलले ती पण वस्तुस्थिती आहे.
जयंतजी, आपला आवाज व्यवस्थित येत नाहीये, आपण पुन्हा एकदा जयंत सरांकडे जाऊयात, पण त्याआधी ज्या पद्धतीने अजित पवारांनी वक्तव्य केलेलं आहे त्यानंतर अजित पवारांचे जे पाठीराखे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, अमोल मिटकरी काय म्हणतायत जाणून घेऊयात.
शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी मागच सांगितलेलं आहे की बारामतीमध्ये फक्त अजितदादाच निवडणूक लढतील, ते लढावेत अशी कार्यकर्त्यांची भावना आहे, पक्षाची ती भावना आहे. त्याच्यामुळे इतक्या वर्ष काम केलेल्या व्यक्ती ज्यावेळेस लोकसभेमध्ये जनता साथ देत नाही त्यावेळेस ती एक खंत आज दादांनी व्यक्त करून दाखवली. याचा अर्थ दादा निवडणूक लढणार नाहीत असा होत नाही.
तर आपल्यासोबत आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदमही जोडले गेलेले आहेत. रोहन, Ajit Pawar जर बारामतीतून लढले नाही तर पुण्यामधले असे कोणते मतदारसंघ असतील जिथून Ajit Pawar तयारी करू शकतात?
तेजल, खरं तर अजित पवारांनी या सगळ्या सूचक विधानांची सुरुवातच मुळात पुण्यातून केलेली पाहायला मिळते. पुण्यात झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी सगळ्यात पहिल्यांदा हे वक्तव्य केलं होतं की मी आता 7-8 वेळा बारामतीतून निवडणूक लढली आणि आता मला तिथून लढायला इंटरेस्ट नाही.
जी
म्हणजे निवडणूक लढायलाच इंटरेस्ट नाही असं वक्तव्य आहे का, तर ते नाही. निवडणूक बारामतीतून लढायला इंटरेस्ट नाही अशा प्रकारचं मत अजित पवारांनी व्यक्त केलेलं आहे. तर आता मग Ajit Pawar लढणार कुठून हा जो प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्यासाठी Ajit Pawar चाचपणी करतायत का? कारण का आपण जर का पाहिलं की जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून Ajit Pawar महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये फिरतायत, अनेक भागामध्ये दौरे करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही दिवसांपूर्वी रोहित पवारांनी अनऑफिशियली बोलताना काही मुद्दे सांगितले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की पवार कुटुंबातलाच व्यक्ती माझ्या विरोधामध्ये पुन्हा एकदा विरोधामध्ये देण्याचं जे आहे ते अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारचं कामकाज सध्या अजित पवारांकडून चालू असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलेलं होतं आणि यासाठी चाचपणी देखील काहीशा प्रमाणामध्ये सुरू आहे असं रोहित पवारांकडून वक्तव्य आलं होतं.
जी
त्यामुळे कदाचित कर्जत जामखेडमध्ये अजित पवार चाचपणी करतायत का? कदाचित पहिल्यांदा वाटलं होतं की अजित पवार हे जयला किंवा पार्थला, त्यांचे दोन्ही चिरंजीव आहेत, त्या दोन्हीपैकी एकाला कोणाला तरी कर्जत जामखेडमधून कदाचित तयारी करायला लागत असतील, चाचपणी करत असतील.
जी
कारण का पवार कुटुंबियांचं काम जे आहे ते त्या ठिकाणी काहीशा प्रमाणामध्ये संस्थात्मक आहे. त्यामुळे तिथे त्यांचा एक वोटर जो आहे तो पाहायला मिळतो. त्यामुळेच कर्जत जामखेडची निवड स्वतः रोहित पवारांसाठी अजित पवारांनी केलेली होती. अजित पवारांनी तो मतदारसंघ जो आहे तिथून निवडणूक लढवायला रोहित पवारांना 2019ला सुचवलेलं होतं. त्यामुळे जर का आता रोहित पवारच विरोधामध्ये अजित पवारांच्या गेले असतील तर निश्चितचपणाने कर्जत जामखेड हा विधानसभा मतदारसंघामधून अजित पवार निवडणुकीची तयारी काही महिन्यांमध्ये करू शकतात असं चित्र निर्माण झालंय. तर दुसरीकडे पुण्यामधला जर मतदारसंघ धरला तर हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या चेतन तुपे हे अजित पवारांचे आमदार आहेत. तिथे रस्सीखेच जोरदार सुरू आहे, परंतु अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी काहीसं सकारात्मक वातावरण हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आहे.
जी
त्यामुळे अजित पवारांनी जर निवडणूक लढवून सभागृहामध्ये जाण्याचं ठरवलं तर या मतदारसंघाचा विचार अजित पवार करू शकतात.
नक्कीच.
अन्यथा इतर मार्ग देखील विधान परिषदेच्या माध्यमातून सभागृहामध्ये जाण्यासाठी आहेत आणि हे सगळे मार्ग अवलंबतायत की कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव पुन्हा एकदा बारामतीमधूनच अजित पवार लढतायत हे पाहणं महत्वाचं असेल.
पुन्हा बारामतीतून लढतायत हे आपल्याला वेळच सांगेल. तर अजित पवारांच्या मनामध्ये बारामतीच्या पराभवाची सल ही कायम राहिली आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे यांना दिलेल्या मुलाखतीत अजित पवार यांनी ही सल बोलून दाखवली, पाहूयात.
तुमची बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत.
अच्छा.
अनेक घरांच्यामध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी.
पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी.
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
तर याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आमचे पिंपरी चिंचवडचे प्रतिनिधी अविनाश परबत जोडले गेलेले आहेत. अविनाश, अजित पवारांनी वक्तव्य केलं बारामतीतून लढणार नाही, तर दुसरा कोणता मतदारसंघ, यामध्ये पिंपरी चिंचवड या मतदारसंघाचं नाव प्राधान्याने येतं. पिंपरी चिंचवडमध्ये सध्या राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे, अजित पवारांची ताकद काय आहे पिंपरी चिंचवडमध्ये?
नक्कीच, जर पिंपरी चिंचवडचा विचार केला तर पिंपरी चिंचवड जेव्हापासून उदयास आलंय तेव्हापासून अजितदादांचा पिंपरी चिंचवड शहरावर मोठा दबदबा आहे. अजितदादा पिंपरी चिंचवड म्हणजे अजितदादा हे असं समीकरण गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळत होतं. मोठमोठे रस्ते असेल, फ्लायओव्हर असेल किंवा इतरही कामामध्ये अजितदादांनी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 15 वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये खाते सत्ता ही राष्ट्रवादीची होती आणि त्यामध्ये अजितदादा हेच जवळपास एक दिवसाआड दोन दिवसाआड प्रत्येक लहान मोठ्या प्रत्येक कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी अजितदादा हे शहरामध्ये असायचेच असायचे आणि त्यामध्ये फक्त निवडणुकीच्याच दरम्यान नव्हे तर 12ही महिने अजितदादा पिंपरी चिंचवडकडे हे खास लक्ष देऊन असायचे.
जी
त्यामुळं लहान मोठे कोणत्याही कार्यक्रमासाठी अजितदादा हे पिंपरी चिंचवडमध्ये 24 तास दाखल असायचे, 24 तास अवेलेबल असायचे आणि त्यामुळे छोट्या मोठ्या कामावर देखील अजितदादांचं मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष होतं. आणि अजितदादांची जी राजकारणाची सुरुवात होती त्यामध्ये देखील पिंपरी चिंचवडचा खूप खूप मोठा सहभाग आहे. अजितदादा प्रत्येक वेळी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी भाषणामध्ये देखील पिंपरी चिंचवडचा उल्लेख करतात आणि पिंपरी चिंचवडमधून सर्वात पहिल्यांदा मी निवडणुकीला उभं राहिलो आणि मोठ्या मतांनी मला पिंपरी चिंचवडकरांनी मला निवडून दिलेलं असं अनेक वेळा त्यांनी म्हटलेलं आहे.
नक्कीच
त्यामुळं पिंपरी चिंचवड देखील अजितदादांसाठी खूप मोठा आणि महत्त्वाचा ठरणार.
एक महत्त्वाचा मतदारसंघ ठरतो, बरोबर. तर बारामतीमध्ये सुप्रिया विरुद्ध सुनेत्रा अशी लढाई झाली आणि यामध्ये अजित पवार यांना मात दिल्याने सुनेत्रा पण नाखुश आहेत. तर जिंकल्यापासून सुप्रियाची भाषाही बदललेली आहे, कशी ती पाहूयात.
काही म्हटलं तरी शेवटी त्यांनी मनात ठरवलं होतं, मला एवढं मात्र नक्की आहे. कारण सगळे म्हणतात दादा दादाच पाहिजे, वहिनी होती तर काय झालं हो? काय फरक पडत होता का? शेवटी तुम्हाला दादाच पाहिजे की नाही, वहिनी नाही चालत.
मला खूप वेळा असं वाटतं की चला बारामतीत एवढा विकास घडला ते म्हणतात, पण त्याला मतं का नाही पडली मग? No, it's a very serious issue. हा खूप गांभीर्याने घ्यायचा विषय, हसण्याचा विषय नाहीये. तुम्ही विचार करून बघा. मी खूप याचा विचार केला.
काही म्हटलं तरी शेवटी त्यांनी मनात ठरवलं होतं, मला एवढं मात्र नक्की आहे. कारण सगळे म्हणतात दादा दादाच पाहिजे, वहिनी होती तर काय झालं हो? काय फरक पडत होता का?
शेवटी तुम्हाला दादाच पाहिजे की नाही, बहीण नाही चालत.
मला खूप वेळा असं वाटतं की चला बारामतीत एवढा विकास घडला ते म्हणतात, पण त्याला मतं का नाही पडली मग? No, it's a very serious issue. हा खूप गांभीर्याने घ्यायचा विषय, हसण्याचा विषय नाहीये. तुम्ही विचार करून बघा. मी खूप याचा विचार केला.
जयंतीजी, आपण हे सगळं ऐकलेलं आहे. आता माझा प्रश्न असा आहे की Ajit Pawar आपल्या मुलांसाठी हा मतदारसंघ सोडतायत का?
हा, तशी शक्यता नाकारता येत नाही, पण त्याचबरोबर ते कर्जत जामखेडची चाचपणी करू शकतात, हडपसरची करू शकतात, पण आपल्या मुलांच्यासाठी ते कर्जत जामखेड किंवा हडपसर देणार नाही.
जी
ते जे त्याच्यात सेफ अशी वाटत आहे, कारण पार्थ पवारला ऑलरेडी त्यांनी एकदा डिफीट त्यांना टेस्ट केलेलं आहे 2019च्या मावळ मतदारसंघात, तर त्याच्यामुळे पुन्हा तशी त्यांना इच्छा नसेल आणि म्हणून ते अगदी सेफ मतदारसंघ ते कदाचित शोधत असतील.
नक्कीच. आता कर्जत जामखेड हा मतदारसंघ ते चाचपणी करतायत. जेव्हा अजित पवारांनी असं म्हटलं की बारामती मतदारसंघामध्ये तुम्हाला माझ्या व्यतिरिक्त आणखीन कोणीतरी आमदार मिळाला पाहिजे, तेव्हा तुम्हाला सर्व गोष्टी आठवतील असं काहीसं वक्तव्य त्यांनी केलं. त्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या नक्की प्रतिक्रिया काय आहेत ह्या जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी. पाहूयात.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज बारामती दौऱ्यावर होते आणि त्यानंतर त्यांनी जनता दरबार देखील घेतला आणि काही कार्यकर्त्यांच्या प्रवेशावेळी त्यांनी मेळावा देखील आयोजित केलेला होता आणि या मेळाव्यामध्ये Ajit Pawar यांनी बारामतीमध्ये न लढण्याचं सूचक वक्तव्य जे आहे केल्यामुळे बारामतीमध्ये एकच चर्चा झालेली आहे. आणि या संदर्भात आपण बारामतीतील अजितदादा पवार यांचे कार्यकर्ते जे आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बारामतीचे शहराध्यक्ष जय पाटील आहेत. काय सांगाल, आज दादांनी खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा एक वक्तव्य केलेलं आहे. बारामतीमध्ये न लढण्याचं वक्तव्य केल्यामुळं सगळीकडे चर्चा झालेली आहे, त्याबाबत काय वाटतं तुम्हाला?
ही अतिशय धक्कादायक असं त्यांचं ते वक्तव्य आहे आणि एक दुःख देणार आहे की ज्या नेत्याला बघून आपण राजकारणामध्ये आलो, ज्या नेत्याचं काम बघून आपण प्रभावित होऊन त्या नेतृत्वाच्या बरोबर काम केलं आणि आज अजितदादा बारामती विधानसभा लढणार नसतील तर आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्याचं दुःख होत आहे. परंतु ते त्यांनी वक्तव्य जरी केलेलं असलं तर सर्वसामान्य बारामतीकर आज अजितदादांना विनंती करतील, वेळप्रसंगी रस्त्यावर देखील उतरतील आणि तुम्हीच बारामतीतून लढावं अशी आग्रही मागणी अजितदादांना करतील आणि दादा सुद्धा बारामतीकरांचं डावलतील असं मला वाटत नाही. आणि आम्ही अजितदादांनी घेतलेला जर घेतला त्यांनी पक्का निर्णय तर तो बदलण्यास आम्ही सर्वजण भाग पाडू.
विधानसभेला दादांनीच उभं राहिले पाहिजे, कारण जर दादा उभे राहिले नाही तर सगळ्यांची मनं ही नाराज होणारच आहे. कारण आमचे दादा जे आहे लाखो करोडो हजारो मध्ये आहेत आणि त्यांनीच ही विधानसभेची निवडणूक लढवली पाहिजे.
नक्की. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
तर बारामतीमध्ये सध्या राशपकडनं जो उमेदवार उभा राहू शकतो त्यासाठी युगेंद्र पवार याचंच नाव समोर येत आहे. युगेंद्र पवार राशपचा भावी उमेदवार असणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. दरम्यान याच युगेंद्र पवारांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत युगेंद्र पवार आहेत. काल जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये Ajit Pawar यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे की माझी बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देऊन मी चूक केलेली आहे. हे वक्तव्य मोठं वक्तव्य केलेलं आहे. या वक्तव्याकडे कसं पाहता?
काय सगळे म्हणजे ज्येष्ठ नेते आहेत, एकतर माझे काका आहेत, काकी आहेत, मी त्यांच्यावर बोलण्या इतका मी मोठा नाहीये, त्याच्यामुळं मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही.
खऱ्या अर्थाने आता जसं आता रक्षाबंधन आलेले आहे, गेल्या वेळेस सुप्रियाताईंनी दादांना राखी बांधलेली नव्हती, मात्र आता दादांनी स्वतः चूक मान्य केलेली आहे. आता कशा पद्धतीने रक्षाबंधन साजरा होईल असं तुम्हाला वाटतं?
तर मी कसं सांगणार ते कसं होईल? आता जर त्यांच्या मनात आलं तर मग ते बांधतील पण राखी. रक्षाबंधनला शेवटी बहीण भाऊ आहे, हे त्यांचं रक्ताचं नातं आहे. हे एका राखीमुळं काय होत नसतं किंवा तुटत नसतं. शेवटी ते त्यांचा निर्णय आहे, ते तो घेतील.
येणाऱ्या काळात पवार कुटुंब एकत्र येईल का?
माझी वैयक्तिक इच्छा आहे तर पवार साहेबांनी याच्यावर उत्तर दिलंय की राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे, कुटुंब म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलंच पाहिजे. ही आपली भारताची संस्कृती आहे, ती आपण जपली पाहिजे. माझं पण मत तेच आहे.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी पवार कुटुंबियांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे असं युगेंद्र दादा पवार यांनी म्हटलं आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, बारामती.
तर आपल्यासोबत आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, बारामती हा लोकसभा मतदारसंघ पार्थ किंवा जयसाठी सोडण्याची काय शक्यता आहे?
तेजल, खरं तर मागील काही दिवसांपासून या चर्चा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरत आहेत आणि स्वतः पार्थ पवार असेल किंवा जय पवार असेल, हे दोघं भावंड सध्या बारामती तालुका पिंजून काढताना पाहायला मिळत आहे. मागील महिन्याभरापासून दोघांनी देखील जे आहे ते बारामती मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघाचा विशेषतः कोपरान कोपरा पिंजून काढलेला आहे. गणेशोत्सव सुरू आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये देखील आज देखील मोठ्या प्रमाणामध्ये जय पवार आणि पार्थ पवारांनी अनेक गणेश मंडळांना जे आहे त्या भेटी दिल्याचं चित्र आपण पाहतोय. त्यामुळे या दोघांपैकी एकाची कोणाची तरी निश्चितचपणाने निवड Ajit Pawar करतील आणि जवळपास अजित पवारांची जी काही सूचक वक्तव्य गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहेत की मला निवडणूक लढायला बारामतीमधून आता इंटरेस्ट नाहीये किंवा बारामतीमध्ये मी सोडून दुसरा कोणतरी आमदार झाला पाहिजे तेव्हा बारामतीकरांना समजेल, अशा प्रकारची जी काही सूचक वक्तव्य अजित पवारांनी केले त्या अनुषंगाने अजित पवार बारामतीमधून लढणार नाहीत यावरती जवळपास निश्चितीकरण जे आहे अजित पवारांचं वैयक्तिक झालेलं पाहायला मिळत आहे. परंतु अजित पवार यांनी मी लढणार नाही असं म्हणलंय, पवार कुटुंबातला कोणी लढणार नाही, आमच्यातलं कोणी लढणार नाही असं ते विधान नाहीये. त्यामुळे अजित पवार नाही तर मग पवार कुटुंबामधलाच कोणीतरी लढेल आणि निश्चितचपणाने ज्या पद्धतीने पार्थ असेल किंवा स्वतः जय पवार असतील हे दोघं देखील मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये फिरतायत, तालुक्यातील लोकांना भेटतायत.
तालुका आता पिंजून काढतायत, बरोबर. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी हे पावलं महत्वाची ठरतायत. दरम्यान अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात जितेंद्र आव्हाडांनी असं म्हटलं की हे त्यांचं दबावतंत्र आहे, तर दुसऱ्या बाजूला मंत्री छगन भुजबळ यांनी असं म्हटलंय की ते तिथूनच निवडणूक लढणार आणि जिंकणार. पाहूयात हे दोघं काय म्हणतायत.
अजितदादा बारामतीतून निश्चितपणे उभे राहतील. अजितदादा हे आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत आणि लढाई सुरू झाली असताना मध्येच कॅप्टन शस्त्र खाली ठेवून हे योग्य होणार नाही, योग्य संदेश जाणार नाही. उभे राहणार, बारामतीतून मोठ्या मताधिक्याने निवडून सुद्धा येणार.
मला नाही वाटत ते लढणार नाहीत, ते बारामतीच लढणार. लोकांची मानसिकता संभ्रमावस्थेत नेणं ही एक कला आहे आणि त्या कलेचा ते वापर करतायत आणि त्यामुळे लोकांची सहानुभूती कशी निर्माण होईल यासाठीचा प्रयत्न आहे.
तर आपण नवनाथ बोरकर यांच्याकडे जाऊयात. नवनाथ, आपल्याला बारामतीतल्या बारीक सारीक गोष्टी माहिती आहेत, आपण तिथे राजकीय गोष्टी कशा बदलल्या हेही पाहिलेलं आहे. दरम्यान आता पार्थ पवार आणि जय पवार यांच्यासाठी बारामतीचं वातावरण अनुकूल आहे का?
नक्कीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये करोडो रुपयाची कामे केलेली आहेत. यामुळे कुठंतरी दादांच्या वर्चस्वाचा फायदा पार्थ आणि जय पवार यांना नक्कीच होईल अशी परिस्थिती सध्या तरी वाटत आहे.
जी
दुसरीकडे राशपचे युगेंद्र पवार म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी देखील बारामती विधानसभा पिंजून काढलेला आहे आणि यामुळे या आता जे वक्तव्य जे केलेलं आहे ते पार्थ पवार आणि जय पवार यांना सध्या तरी हा मतदारसंघ जो आहे तो सुलभ असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 नक्कीच. तर या संदर्भात आणखीन माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी पिंपरी चिंचवडचे अविनाश पर्वत सुद्धा जोडले गेलेले आहेत.
जी, काही तांत्रिक कारणांमुळे अविनाश पर्वत यांच्यासोबत संवाद होऊ शकत नाही. आपण पुन्हा एकदा बारामतीकडे वळूयात. तर बारामतीमध्ये पार्थ आणि जय पवार यांच्यासाठी मोर्चे बांधणी सुरू झाल्याची सध्या चर्चा आहे. मात्र या सगळ्या गोष्टी जर बाजूला ठेवल्या तर राशपकडनं नक्की कोणता उमेदवार असेल जर आणि Ajit Pawar जर लढले तर ते खरंच हारतील का बारामतीमध्ये?
जर Ajit Pawar जर असतील तर राशपकडून युगेंद्र पवार यांची चाचपणी आता सध्या सुरू आहे आणि त्यांच्याच नावाची चर्चा जी आहे ते बारामतीमध्ये सुरू आहे. गेले अनेक दिवसापासून युगेंद्र पवार यांनी जर मंगळवारी ते जनता दरबार घेत आहेत आणि त्या जनता दरबारच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांची, येणाऱ्या नागरिकांची समस्या जाणून घेत आहेत. त्या समस्या सोडवण्याचं काम देखील युगेंद्र पवार यांच्या माध्यमातून सुरू आहे.
जी, मात्र जर Ajit Pawar तिथे लढले तर Ajit Pawar हरतील का, हो की नाही?
आणि आता युगेंद्र पवार नाही, तशी परिस्थिती तर सध्या नाही.
जी जी जी. तर आता Ajit Pawar यांच्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया ही समोर आलेली आहे, पाहूयात.
पक्ष फुटल्यानंतर अजितदादांचा निर्णय चुकल्याची त्यांनी कबुलीच दिली आहे त्यांच्या काही भाषणातून. म्हणजेच त्यांचा निर्णय घर फोड, मी घर फोडलं, ते धर्मराव आत्रामच्या सभेमध्ये ते बोलले की मी चूक केली, तुम्ही करू नका. याचा अर्थ की त्यांनी चूक मान्य केली आहे, त्यांची चूक झाली. आणि शरद पवारासारख्या मुसद्दी नेत्यांच्या पुढे टिकाव लागणं हे आता त्यांना दिसत नाही. त्यामुळं कदाचित नैराश्यपोटी अशा प्रकारचं वक्तव्य ते करत असतील.
नाही, मी तेच उत्तर दिलं. 60 जागांच्या आसपास आम्ही लढणार होतो असं त्याच्यातला अर्थ नव्हता. बोलण्याचा मतीत अर्थ असा होता की 54 जागा मागच्या वेळेला आपण जिंकलेल्या होत्या. त्याचबरोबर ती आपल्यासोबत जे काही अपक्ष जोडलेले आहेत, काही इतर जे काही जोडलेले आहेत, ती 60च्या आसपास संख्या आहे, ते धरून तुम्ही पुढे चला, असा त्या बोलण्याचा त्या ठिकाणचा त्या दिवशीचा उद्देश होता.
तर आजच्या या चर्चेमध्ये आपल्यासोबत जोडले गेले होते राजकीय विश्लेषक जयंत माईणकर, आमचे प्रतिनिधी रोहन कदम, बारामतीचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर आणि पिंपरी चिंचवडचे प्रतिनिधी अविनाश पर्वत. या सर्वांना चर्चेमध्ये सहभागी झाल्यासाठी धन्यवाद. यासह JM विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.